मित्रमैत्रिणींनो, बदलती लाईफस्टाईल, खाण्यापिण्याच्या चुकीच्या सवयी आणि तणाव हे पुरुषांमध्ये सेक्स हार्मोन कमी असण्याचं मुख्य कारण आहे. पुरुषांमध्ये टेस्टोस्टेरॉन नावाचं एक हार्मोन असतं, जे कामक्रीडेची इच्छा वाढवतं. हे स्नायू हाडांच्या वस्तुमान आणि शरीरांच्या केसांच्या विकासासाठी देखील जबाबदार आहे. हे पुरुषांमधील सेक्स ड्राईव्ह नियंत्रित करतं. जर एखाद्याच्या शरीरातील हा हार्मोन त्याच्या सामान्य पातळीपेक्षा कमी झाला तर त्याच्या लैंगिक जीवनावर देखील खूप परिणाम होतो आणि त्याची सेक्स ड्राईव्ह देखील कमी होऊ शकते. ती कमी होण्यासाठी अनेक कारणे असू शकतात. जर तुम्हाला तुमच्या टेस्टोस्टेरॉनची पातळी वाढवायची असेल तर बाजारात अनेक उपचार उपलब्ध आहेत आणि ते वाढवण्यासाठी तुम्ही काही औषधं देखील घेऊ शकता. पण कधीही डॉक्टरांच्या सल्ल्या व्यतिरिक्त कुठलीही औषधं घेऊ नये. तुम्हाला या बाबतीत मार्गदर्शन करण्यासाठी Dr. Umesh Mundada यांचं आशाकिरण सेक्स क्लिनिक 1985 पासून आपल्या सेवेत आहे. ॲज अ क्लिनिकल Sexologist म्हणून ते गेल्या 40 वर्षांपासून मार्गदर्शन करत आहेत. शिवाय तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्यानेच काही नैसर्गिक घरगुती उपचार देखील करू शकता. याच बाबतीत आज आपण जाणून घेणार आहोत. सामान्यपणे वाढत्या वयाप्रमाणे टेस्टोस्टेरॉनचा स्तर कमी होऊ लागतो, पण अलीकडे 30 वयाच्या पुरुषांमधील देखील टेस्टोस्टेरॉनचं स्तर कमी झाल्याचं बघायला मिळतं. पण चांगल्या वैवाहिक जीवनासाठी हा टेस्टोस्टेरॉनचा स्तर योग्य ठेवणंच गरजेचं आहे. असं न केल्यास तुम्हाला नंतर वेगवेगळ्या समस्यांचा सामना करावा लागू शकतो. चला तर मग सेक्स हार्मोन्स वाढवण्यासाठी काय करावं? सर्वात आधी दिवसाची सुरुवात हाय प्रोटीन आहाराने करावी. यासाठी तुम्ही ब्रेकफास्टमध्ये अंडी, हिरव्या भाज्या आणि शेंगदाणे खाऊ शकता. कार्बोहायड्रेट असलेल्या पदार्थांमुळे टेस्टोस्टेरॉनचा स्तर कमी होतो. पुरुषांच्या कमरेवर जेवढी जास्त चरबी असेल तितका टेस्टोस्टेरॉनचं प्रमाण कमी होतं. त्यामुळे वजन कमी करण्यावर जास्त भर द्यावा, कारण एक्सरसाइजनं शरीर मजबूत होतं आणि लैंगिक क्षमताही वाढते. सोबतच कांदा, लसूण हे असे पदार्थ आहेत ज्यांच्याशिवाय कुठल्याही पदार्थाला चव नाही. हेच कांदा लसूण तुमच्यासाठी महत्वाचे आहेत. त्यामुळे अशा पदार्थांचं सेवन करा ज्यामध्ये लसूण, कांदा अधिक प्रमाणात असेल, कारण यामुळे शुक्राणूंची पातळी वाढते आणि हार्मोन्स देखील वाढतात, जे तुमचे टेस्टोस्टेरॉन वाढवण्यास मदत करतात. यामध्ये फ्लेवोनाइड नावाचे नैसर्गिक वनस्पती रसायन देखील आढळते, ज्यामुळे ते सुरक्षित असतात. याशिवाय तुम्ही तुमच्या दिवसाची सुरुवात डाळिंबाच्या रसाने देखील करू शकता. हे तणाव संप्रेरक पातळी कमी करतं आणि त्याऐवजी टेस्टोस्टेरॉनसह लैंगिक हार्मोन्स देखील वाढवतं.
यामुळे तुमचा रक्तदाबही कमी होतो आणि तुमचा मूड देखील चांगला राहतो. पुरुषांच्या शरीरात टेस्टोस्टेरॉन हार्मोनचं प्रमाण वाढवण्यासाठी आणखी एक गोष्ट महत्त्वाची आहे आणि ती म्हणजे त्यांनी आहारामध्ये झिंक आणि मॅग्नेशियम सारख्या खनिज मिळतील अशा पदार्थांचा वापर करावा. या व्यतिरिक्त अल्कोहोल किंवा कोणत्याही प्रकारची नशा केल्याने पुरुषांच्या सेक्स हार्मोन्समध्ये कमतरता येते. काही शोधातून असं देखील समोर आलं आहे की नशा करणाऱ्या पुरुषांचं शरीर केवळ 50% टेस्टोस्टेरॉनची निर्मिती करतं. तसंच गोड पदार्थ कमी खा, कारण याने शरीरात शुगरचं प्रमाण वाढतं आणि त्यामुळे देखील शरीरातील इन्सुलिनचं प्रमाण वाढतं. जेव्हा गोड काही खायला जाता तेव्हा शरीरात टेस्टोस्टेरॉनचं प्रमाण आपोआप कमी होत जातं, त्यामुळे गोड पदार्थ कमी खा. एकूणच तुम्हाला जर तुमच्या जोडीदाराला खुश करण्यासाठी शरीरात टेस्टोस्टेरॉनची पातळी सुयोग्य ठेवायची असेल तर तुम्ही योग्य संतुलित आहारच घेतला पाहिजे. याशिवाय तुम्ही आधी डॉक्टरांच्या सल्ल्याने आपल्या शरीरातील हार्मोन्सची पातळी टेस्ट करून घ्यायला हवी आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार पुढच्या गोष्टी करायला हव्यात. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.